गणेशोत्सवापूर्वीचा शेवटचा रविवार असल्यामुळे लालबागमध्ये बाप्पाचे आगमन सोहळे आणि खरेदीसाठी आलेल्यांची मोठी गर्दी होती. अशातच भर गर्दीत एक बेस्ट बस घुसली आणि त्यामुळे एकच गोंधळ उडाला. लालबागमधील गणेश टॉकीज परिसरात हा भीषण अपघात झाला. गर्दीत घुसलेल्या या बेस्ट बसनं तब्बल 9 प्रवाशांना उडवल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आणि दुःखद बाब म्हणजे या अपघातात एका तरुणीचा मृत्यू झाल्याचीही माहिती मिळत आहे. ही सगळी भयंकर घटना नेमकी कशामुळे घडली, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. गणपती उत्सव अगदी काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. या कारणामुळे सर्वत्र खरेदीची अगदी झुंबड उडाली आहे. अशातच लालबागच्या गजबजलेल्या परिसरात एक भरधाव बस गर्दीत घुसली आणि तब्बल 1-2 नव्हे तर 9 पादचाऱ्यांसह अनेक कार आणि दुचाकी यांना धडक दिली. ही घटना इतकी झटपट झाली की त्या गर्दीतील कित्येक जणांना अंदाजही लागला नाही. तसेच गर्दीतील 3 जण गंभीर जखमी झाले, तर त्यापैकीच एका तरुणीचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. नेमकं त्या दिवशी काय घडलं समजून घेऊ. बेस्टची 66 क्रमांकाची बस राणी लक्ष्मीबाई चौक येथून बॅलार्ड पियर इथं जात होती. जेव्हा ही बस लालबागमधील गणेश टॉकीज येथे पोहोचली तेव्हा बसमधून प्रवास करत असलेल्या दत्ता शिंदे या मद्यधुंद प्रवाशानं गोंधळ घालण्यास सुरुवात केली. त्यानंतर या प्रवाशाने बस चालकाच्या शेजारी जात विनाकारण हुज्जत घालण्यास सुरुवात केली. मद्यधुंद असलेला दत्ता शिंदे हा बसचा चालक आणि कंडक्टर यांच्याशी मोठमोठ्याने वाद घालू लागला आणि ही वादावादी चालू असतानाच तो अचानक ड्रायव्हरच्या केबिनजवळ गेला आणि त्याने स्टेअरिंग व्हील जबरदस्तीने डावीकडे फिरवले. त्यानंतर मात्र चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि बस धाडकन समोरच्या 2 वाहनांवर धडकली. तसेच काही प्रवाशांनाही बसची जोरात धडक बसली. या घटनेत एकूण 9 जण जखमी झाले आणि त्यातील तिघांची प्रकृतीही गंभीर आहे. आणि या दुर्दैवी घटनेत लालबागमधील चिंचपोकळीच्या मुक्ताई बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या नुपुरा मनियार या तरुणीचा मृत्यू झाला आहे. 28 वर्षांची असलेली नुपूर घरातील एकमेव कमवती व्यक्ती होती, कारण नुपुराच्या वडिलांचा कोविडमुळे मृत्यू झाला. वडील गेल्यानंतर घरात नुपूर, तिची आई आणि तिची लहान बहीण अशा तिघीच राहत होत्या. नुपूरच्या मृत्यूमुळे संपूर्ण लालबागवर शोककळा पसरली आहे. या अपघातामुळे लालबाग परिसरात संतापाची लाट उसळली असून बसमध्ये मद्यधुंद प्रवासी कसा काय चढला, सुरक्षेच्या उपाययोजनांमध्ये कमतरता कशी काय राहिली, त्याचबरोबर जर वेळीच ड्रायव्हरला बसवर नियंत्रण मिळवता आले नसते तर आणखीनच मोठी दुर्घटना झाली असती, त्याला नेमके कोण जबाबदार असते, अशा प्रकारचे प्रश्न नागरिकांकडून उपस्थित करण्यात येत आहेत. या संपूर्ण अपघाताची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे.
कारण या अपघातात फक्त एका तरुणीचा मृत्यू झाला नसून संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त झालं आहे. अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी नेमक्या कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.